नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत. मी विक्रम. मित्रांनो, कला हा एक केवळ छंद नाही तर ती ओळख आहे. ज्या माणसानं ही कला जपली तो माणूस अजरामर झाला, तो माणूस लोकप्रिय झाला. असंच एक मंगळवेढ्याचं लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे श्री भारत मुढे. अ, अगदी अ, सूत्रसंचालन क्षेत्रात एकदम असं भरपूर नाव कमावलेलं हे व्यक्तिमत्व, अगदी तरुण वयात हे नाव कमावलेलं व्यक्तिमत्व. आज त्यांची आपण अ, मुलाखत घेणार आहे. अ, को- समारंभ कोणताही असो, लग्न समारंभ असो, राजकीय सभा असो, समोरच्या व्यक्तीला आपल्या आवाजानं त्या खुर्चीत खेळवून ठेवण्याची ज्या ज्यांच्या शब्दात ताकद आहे असे हे भारत मुढे. आता आपण त्यांची ही मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला व्हिडिओ जर काय आवडला असेल तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आपण श्री भारत मुढे यांची ही प- संपूर्ण मुलाखत बघूया.
कंपाऊंडमधनं बाहेर पळून आलो.
हम्म.
शेळव्यात एक गणपतीचं मंदिर होतं, त्या गणपती या देवळात बसलो.
हम्म.
मग तिथून परत मी आल्यानंतर मग वडिलांनी पण म्हणजे बरंच त्याला त्रास झाला मला थोडा, पण गॅदरिंग त्या कॉलेजवर एकदा आलं होतं, म्हणजे गॅदरिंग आलं केली, म्हणजे अक्षरशः आता बोलताना सुद्धा अंगावर काटा येतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एक लग्न क- समाजातलं बघ, एकीकडे दुसरीकडे जोडीदाराशी वागण्याचं विचित्रपणा आणि जोडीदाराशी असण्याचा एकनिष्ठपणा हे सगळे एकत्रित दिसून आलं. आणि आपल्या गावाचं नाव, आपण कुठून आलो हे आपल्या मातीचं नाव कळलं पाहिजे की बाबा भारत देश माझा, महाराष्ट्र माझा, सोलापूर जिल्हाही माझा, त्यात मंगळवेढा माझं गाव, तुमच्यासमोर निवेदनाचं काम करतोय, भारत मुढे माझं नाव काय आणली. आणि मी काय डगमगलो नाही. वडिलांना एकच सांगितलं, घर हॉटेल शेत तुमचा एकाला माझे मी सोडणार नाही म्हणलं. मी एका साईडला सूत्रसंचालन करतो, साहेब स्टेजवर होते. सूत्रसंचालन चालू असता असता साहेबांनी वाकून बघितलं आणि तो मुलगा कोण आहे माझ्याकडे बोलवून घ्या म्हणले साहेब.
बर, हां हां.
आणि रोहित पवार.
तर नमस्कार, मी विक्रम, स्वागत करतो तुमचं युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये. अ, मित्रांनो, ज्यांच्या आवाजामुळं समोर बस अ, समोर बसलेल्या लोक अक्षरशः खुर्चीवरती अ, खेळून राहतात, अक्षरशः मंत्रमुग्ध होतात, असे श्री भारत मुढे. अ, त्यांना अ, से सेलिब्रिटी निवेदक हे सुद्धा असं सुद्धा मंगळवेढा पूर्ण अ, म्हणून ओळखतो. तर आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहे. त्यांचा एकंदरीत पूर्ण जीवन प्रवास प्रवास आपण ह्या मुलाखतीत जाणून घेणार आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये.
नमस्कार.
अ, आता सुरुवातीला मी असा तुम्हाला एक प्रश्न विचारतो की अ, अ, सूत्रसंचालन क्षेत्रात यायचं हा निर्णय तुम्ही कसा घेतला किंवा ह्या निर्णयाचा ट्रिगर पॉईंट तुमचा कोणता होता?
सूत्रसंचालन म्हणजे आता पाठीमागचा बराचसा प्रवास आहे त्या पाठीमागं, परंतु मला पण वाटलं नव्हतं माझा प्रवास अशा पद्धतीनं होईल, कारण त्याला अनेक गोष्टी आहेत त्या, ते तुम्ही पुढं मी सांगेनच तुम्हाला जीवन प्रवासामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
पण एका वळणावरती परत लोकांच्या कौतुकाची थाप मिळत गेली आणि त्यातून वाचन कला अवगत ह्या सगळ्या गोष्टीतून आज हळूहळू हळू एक यशाचं शिखर या ठिकाणी गाठता आलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर मागणी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि फेब्रुवारी महिन्यापर्यंत अक्षरशः लग्न समारंभाचे एंगेज आहे. पाच पाच चार चार महिन्या अगोदर लोक आपल्याला एंगेज करतात कार्यक्रमासाठी.
खरं तर आता तसं बघायला गेलं तर अ, सध्याचं तरुण तरुण मुलांच्यामध्ये ना एक स्टेज डेअरिंग हे सुद्धा म्हणजे अ, अं, भीतीचं म्हणजे ते एक माध्यम झाले की एखादा समजा स्टेजवर बोलायला झालं की तो घाबरतो थोडक्यात.
हां,
मग हे स्टेज डेअरिंग तुम्ही कसं घालवलं सुरुवातीला?
मी बालवाडीपासूनच स्टेजवर आहे. मग गॅदरिंग असल्या कारणानं मी गॅदरिंगमध्ये माझ्या आठ आठ दहा दहा कार्यक्रम असायचे आणि माझ्या पहिल्या गुरु सुरनीसबाई आणि कोरुलकरबाई त्यांनी मला गॅदरिंग, मग श्रीकृष्णाची भूमिका असेल, लेडीजची भूमिका असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची, गोंधळ्याची, वासुदेवाची, बहुरूप्याची अनेक भूमिका कार्यक्रमात.
बर. हम्म, हम्म. बर. बर. हम्म.
मग लहानपणापासून स्टेजवर, परत पहिली ते सातवीपर्यंत नूतन मराठी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय इथं माझं बालवाडी ते दहावी शिक्षण झालं.
बर.
आणि पहिली ते सातवी माझे स्टेज डेअरिंग माझ्या अंगामध्ये निर्माण करण्याचे माझे गुरु प्राध्यापक शिवाजी कोंडुभैरी सर आणि सर्वच शिक्षक वर्ग तिथील.
हम्म. बर.
कारण गॅदरिंग म्हटलं का सगळ्या लोक शिक्षकांचा अगोदर भारत मुढे आणि अक्षरशः आठ आठ दहा दहा कार्यक्रम माझेच असायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दहावीला बोर्ड परीक्षा असल्या कारणानं गॅदरिंग नसायचं, परंतु शाळेनं मीटिंग घेतली भारत मुढेला ह्या वर्षी सहभाग द्यायचा का, तर पंच्याहत्तर जणांचं शिवराज्याभिषेक सोहळा नाटक होतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्या नाटकामध्ये मला शिवरा शिवाजी महाराजांचा रोल दिला आणि ते नाटक आपल्या मंगळातील भारत टॉकीज आपलं थिएटर आहे ना त्या ठिकाणी होतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अक्षरशः संपूर्ण खर्च शाळेने केला होता, घोडा आणला होता, ड्रेसिंग सगळं.
हम्म, हम्म.
म्हणजे इथपर्यंत सरांनी स्टेज डेअरिंग घडवलं.
हम्म, हम्म.
परत अकरावी बारावी मी दामाजी कॉलेजला सायन्सनं शिकलो.
बर.
माझी काही इच्छा नव्हती इंजिनिअरिंगला जाण्याची, पण घरच्यांनी जबरदस्ती मला आपलं कर्मयोगी पॉलिटेक्निक कॉलेज शेळवे या ठिकाणी शिकायला घातलं.
हम्म.
वडिलांच्या ओळखी होत्या, हॉस्टेलला मला ठेवण्यात आलं.
हम्म, हम्म.
ते माळरान कॉलेज होतं आणि मला असं करमतच नव्हतं तिथं, कारण माझं ते क्षेत्र माझी आवडच नव्हती ती आणि करमत नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मी रडायचो, पोरं मला समजावून सांगायची असं नका करू तसं नका करू.
हम्म.
वडिलांचा दोन तीन वेळा मार खाल्ला मी आणि वडिलांना म्हणलं मी आपल्या हटलात काय पण काम करतो पण मला काय ते शिकायचं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अक्षरशः फायनल पेपर बुडवून मी त्या ताराच्या कंपाऊंडमधनं बाहेर पळून आलो.
हम्म, हम्म.
शेळव्यात एक गणपतीचं मंदिर होतं, त्या गणपती या देवळात बसलो.
हम्म.
मग तिथून परत मी आल्यानंतर मग वडिलांनी पण म्हणजे बरंच त्याला त्रास झाला मला थोडा, पण गॅदरिंग त्या कॉलेजवर एकदा आलं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे गॅदरिंग आलं होतं कॉलेजचं. गॅदरिंग आल्यावर पुण्याची वादक कंपनी वगैरे होती आणि गायनाची स्पर्धा होती आणि मी त्या कॉलेजवर जवा नवीन पोपट हा हे गाणं गायलं होतं.
हम्म.
तिथं मला बार्शीचे हरिभक्त परायण महाराज कोणतर आणि जिल्ह्याचे नेते प्रशांतराव परिचारक मालक यांच्या हस्ते मला बक्षीस पण मिळालं होतं तिथं. मग गॅदरिंग आलं का मला जरा करमायचं, बाकी काही इतर वेळेस म्हणजे असं.
म्हणजे अ, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही अ, स्टेजवरती गेलात तो क्षण आठवतोय का?
हां,
क- कधी तुम्ही पहिल्यांदा स्टेजवरती अ, चढलेला?
तिथून आल्यानंतर मी परत तेरावीला वगैरे ॲडमिशन दामाजीला टाकलं. दामाजी कॉलेजला आपलं कॅन्टीन पण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मग कॉलेजला ॲडमिशन टाकलं बी एला.
हम्म, हम्म.
मग बी एला ॲडमिशन टाकल्यावर कॉलेजचं कॅन्टीन बघत बघत वर्गात कधी एक दिवसही लेक्चर केलं नाही, पण कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा आला, स्वागत गीत म्हणणं असेल, एन एस एस गीत म्हणणं असेल, एन एस एस कॅम्प असतील, परत सोलापूर जिल्ह्याचा सोलापूर आपला युवा महोत्सव असेल, सृजन उन्मेष सृजन रंगाचा, त्यामध्ये पार्टिसिपेट असेल.
हम्म, हम्म.
आणि कॉलेजनं सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून आपल्या सध्याचे कॉलेजचे प्राचार्य आपल्या औदुंबर जाधव सर असतील आणि माजी प्राचार्य आपले एन बी पवार सर असतील आणि आत्ता नुकतंच एक वर्षभरापूर्वी ज्यांचं निधन झालं ते सर्वांचे लाडके sir Mane, A S Mane sir, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून अक्षरशः कॉलेजमधनं निवड करून मला ते राज्यस्तरीय कॅम्पला पाठवायचे. कोल्हापूर विद्यापीठ असेल, सोलापूर विद्यापीठ असेल.
हम्म, हम्म.
आणि अनेक ठिकाणी गेल्यानंतर मित्रपरिवार वाढायचे. मला मैत्री करायचा भरपूर छंद, म्हणजे मोबाईल मी वापरत नव्हतो त्यावेळेस माझ्याकडे छोटासा मोबाईल नव्हता आणि मोबाईलमधलं मला नॉलेज अजून सुद्धा नाही, फक्त व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा एवढंच मी बघतो, बाकी काय नाही.
बरोबर. हां हां.
आणि कोल्हापूरला गेल्यानंतर स्टेजवर पुढे जाणं, बोलणं, गाणी म्हणणं किंवा असा काय प्र असा प्रसंग असायचाच.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो प्रसंग असल्यानंतर
अ, तर थोडक्यात तुमची सूत्रसंचालन क्षेत्रातली पहिली सुरुवात म्हणजे तुम्ही प- अ, ज्यावेळेस सूत्रसंचालन चालू केलं त्यावेळेस म्हणजे क्षण कसा होता की समोर एवढं म- पूर्ण पब्लिक असताना तुम्ही तो कार्यक्रम कसा अटेंड केला, म्हणजे कसं हँडल केला ते?
खरं तर पहिल्यांदा गावात बँजो वगैरे यायचा मिरवणुकीला आणि मला गाणी म्हणायची आवड आणि वडिलां वडील खवळायचे आणि भाऊ वरडेल म्हणून मी काय करायचो, माईक घ्यायचो आणि बोळामध्ये लपायचो आणि गाणी म्हणायचो.
हम्म, हम्म, हम्म.
गाणी म्हटल्यावर काय तर गावात, आणि मला माझा प्रवास तुम्हाला महत्त्वाचा सांगतो, उकरड्यात ज्या पत्रिका पडलेल्या असतात का केरामध्ये, त्या पत्रिकेवर चारोळ्या यायच्या, मायने यायचे सुरशब्द असे मायने असतातच पत्रिकेमध्ये, तर त्या पत्रिका मी हुडकायचो ते कट करून मी डायरीला चिकटवायचो डिंकानं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
पोरं म्हणायचे गल्लीतला काय येडे झाले, उकरडा हिंडते काय बी म्हणते म्हणायची.
हम्म, हम्म, हम्म.
गाणी म्हणायला लागल्यावर भाऊ म्हणजे गल्लीत कोण तर वडिलांना म्हणलं पोरगं तुझ्या खालच्या जातीचं आहे का गाणी म्हणायला असं, म्हणजे तिथं लोकांनी जात आणली.
हम्म, हम्म.
आणि मी काय डगमगलो नाही, वडिलांना एकच सांगितलं, घर हॉटेल शेत तुमचा आहे, कला माझ्या मी सोडणार नाही म्हणलं.
हम्म, हम्म,
एक चांभार समाजाचं मुलीचं लग्न होतं दोन हजार सोळाला सोलापूरला, आणि त्या लग्नात मी कागदावर लिहून आणली होती मंगलाष्टका, आणि ती मंगलाष्टका मी बघून म्हणली होती.
हम्म, हम्म.
ती म्हणल्यानंतर हां सुरुवातीला एकदम सुरुवात ती मंगलाष्टिका म्हणल्यावर मला ते छान म्हणताय म्हणून एकदा दोनशे रुपये बक्षीस द्यायला लागलं होतं.
म्हणजे सुरुवातीला. हां, हां. सुरुवातीला.
मला ते घेताना म्हणजे लाज वाटत होती, कसं घ्यायचे पैसे, म्हणजे असं मला वाटलंच नव्हतं माझा प्रवास असा होईल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग तिथून हळूहळू हळू कार्यक्रम करत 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 गावात सगळीकडे लोकांनी संधी, मार्गदर्शक कलुबर्मे सर असतील, वारी परिवाराचे सतोष दत्तू सर असतील, अनेक ठिकाणी लोक, आणि जिथं जाईल तिथं भावायला लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला लाजणं हा प्रकार माझ्याकडे नव्हताच, कारण कला आहे, आयुष्यानं बरंच काय शिकलो होतं, संघर्ष म्हणजे काय असतोय हे त्यातनं शिकलो होतो.
हम्म.
आणि नोकरदार रिटायर होतो पण कलाकार कधीच रिटायर होत नाही.
हम्म, हम्म.
मग चांगली परमेश्वरानं कला दिली तर आपण त्यात वाढव. मग येवाना बारशाचा पाळणा गातोय, मंगलाष्टका, गाणी, सूत्रसंचालन, राजकीय असो काय असो, प्रवास इतका आता मोठा झाला महाराष्ट्रभर कुठले राजकीय नेता असो, सगळ्या कार्यक्रमात कुठेही सार्वजनिक शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, साठे जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, सावित्रीबाई फुलेंची असो, आणि सार्वजनिक कामांचं शक्यतो मी मानधन घेतच नाही गावातलं, कारण आपल्या गावासाठी आपलं काहीतरी देणं लागतं.
हम्म, हम्म.
तर अ, परवा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात अ, सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी सुद्धा आम्ही व्हिडिओ बघितला, तुमच्या आवाजाचे पूर्ण कौतुक केलं, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
एस एम खटावकर मार्ट म्हणून आपल्या गावामध्ये झालेलं आहे आणि त्याचा भव्य शुभारंभ सोहळा होता आणि त्याची सूत्रसंचालनाची जबाबदारी माझ्यावरती होती.
हम्म.
सूत्रसंचालन चालू होतं आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी माझ्याकडे पाहत होत्या आणि म्हणजे माझी बोलण्याची शैली काय आहे, आणि मी ज्यावेळेस त्यांचं बाबा त्यांनी आता या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं म्हणून त्यांच्या हातात माईक दिला त्यावेळेस त्या म्हणले अरे वा काय भारदस्त आवाज आहे आणि बोलण्याचं सूत्रसंचालन, अरे वा, असं त्यांनी माझ्या आवाजाचं आणि सूत्रसंचालनाचं कलेचं माझं कौतुक केलं.
हम्म. हो. हम्म.
आणि सांगोल्यात म्हणजे अनेक राजकीय नेते सुद्धा कौतुक करतातच. एका सांगोल्यात पहिल्यांदाच कार्यक्रम होता, पवार साहेब आले होते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार.
हम्म. हम्म.
मी एका साईडला सूत्रसंचालन करतो, साहेब स्टेजवर होते.
हम्म.
सूत्रसंचालन चालू असता असता साहेबांनी वाकून बघितलं आणि तो मुलगा कोण आहे माझ्याकडे बोलवून घ्या म्हटले साहेब.
बर, हां हां.
आणि रोहित पवारांनी कौतुकाची थाप पवार साहेबांची, फडणवीस साहेबांची,
त्यावेळेस अ, पवार साहेब काय बोलले का तुम्हाला म्हणजे?
चांगलं सूत्रसंचालन करतोय असं तसं बोलले. रोहित पवारांनी माझा नंबर घेतला, कारण त्यांना महाराष्ट्रातले चांगले चांगले वक्ते ओळखण्याचा शोधण्याचा त्यांना छंद आहे, ते नंबर घेतात.
हम्म, हम्म. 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 हम्म.
सुप्रियाताईंनी आपल्या इथं तुमच्या मल्लेवाडीत सोमंगल पतसंस्थेच्या उद्घाटनाला आल्या होत्या, त्यावेळेस सुप्रियाताईंनी तर अक्षरशः खांद्यावर हात टाकून फोटो काढून कौतुक केलं.
हो हो. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे एक भावा चांगला, एक माझा बारका भाऊ चांगला बोलतोय.
हम्म, हम्म.
अजितदादा मिसच्या मिसेस सुनेत्राताईंनी कौतुक केलं पंढरपूरच्या मेळाव्यात. फडणवीस साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी सांगोल्याच्या कार्यक्रमात कौतुक केलं.
हम्म, हम्म.
अनेक ठिकाणी कौतुक होतं गडकरी साहेबांच्या, म्हणजे मंच असा कुठलाच राहिला नाही की त्या मंचाला मी नाही.
हम्म, हम्म.
आणि हे फक्त प्रामाणिकपणाचं फळ आणि सर्वांचा आशीर्वादच मला पुढे घेऊन जातोय.
हम्म, हम्म. आता अ, एक असा प्रश्न येतो की अ, एखादं क्षेत्र निवडताना किंवा त्या क्षेत्रात अ, भरपूर प्रगती करताना की अ, एका मोटिवेशनची गरज असते कुठंतरी, एक बाबा एक ट्रिगर पॉईंट असतो की तिथून तुम्ही पुढं अ, त्या क्षेत्रात खूप पुढं जाता, तो एक अ, क्षण घडला की, तर अशा तुमच्या आयुष्यातला असा कोणता क्षण आहे का की तिथून पुढं तुम्हाला अ, ह्या क्षेत्र आणखी जास्त प्रभावीपणे ते ह्या क्षेत्रात काम करू वाटायला लागलं, असं कुठला क्षण?
हम्म. हम्म. माझ्या माझ्या स्वतःपेक्षा जास्त माझ्या कलेवर प्रेम आहे आणि कलेवर माझा विश्वास आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी कलेकडे पैशाचं साधन देवाशपथ कधीच बघितलं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कला माझं एक अस्तित्व आहे आणि आज जेवढा का तेवढंच उत्साहानं मला आणखीन एक एक दिवशी तीन तीन चार चार कार्यक्रम येतात, बारा बारा तास मी बोलतो मंचावर उभा राहून, पण मला अजिबात कंटाळ येत नाही, मला थकवा येत नाही, उलट माझं आवडीचं क्षेत्र आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं म्हणजे अनेक ठिकाणी प्रसंग आले, काही माणसं भेटतात, मग आता नव्वद टक्के लोक कौतुक करतात, म्हणजे दहा टक्के असतातच, म्हणजे विरोध हा होतच असतो, परंतु त्याला न डगमगता आपल्या पद्धतीनं आपलं करिअर चांगलं करणं, आपल्या कलेवर प्रेम निष्ठा ठेवणं ह्या पद्धती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. रोल हो हो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एखाद्याला वाटतं बाबा आज कार्यक्रमाची सुपारी पंचवीस हजार रुपये झाले, साऊंड सिस्टीम लेडीज आणि मी लग्न समारंभाचे, एखाद्या मध्यमवर्गीय गरीब कुटुंबातील वाटतं बाबा भारत मुलीला आपल्या मुलीच्या लग्नात सांगावं आणि पैसे तर आपल्याकडे देणे, तर मी प्रामाणिकपणाने सांगतो, मी अशी माणसांची लग्न फुकट केलेली आहेत, त्यामुळे तर मला देवाचा इथपर्यंत आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे.
हम्म. तर अ, मित्रांनो, हे अ, म्हणजे एक पूर्ण कलाकाराच्या जीवनातलं हे एक अ, वाखाणण्याजोगं सूत्र आहे की त्यांनी अ, म्हणजे सामाजिक अ, सामाजिक क्षेत्रात असेल किंवा एखाद्या गरीब कुटुंबाचं लग्न अटेंड करताना असेल की त्यांनी आतापर्यंत कोणतीही फी आकारलेली नाही. एक चांगला सामाजिक संदेशसुद्धा ह्या कलाकारांमार्फत अ, आपल्याला अ, पाहायला मिळत आहे. तर अ, माझा असा दुसरा प्रश्न आहे की अ, सध्याची तरुण पिढी अ, म्हणजे अ, भरपूर अशी प- प्रत्येक क्षेत्रात असेल की अ, आता सध्या यूट्यूबवरती मोटिवेशनल व्हिडिओ बघतात, त्यातून मोटिवेट होतात. तर अ, तुमचं असं कोणतं मोटिवेशनचं साधन किंवा तुम्ही आजच्या तरुणांना तुम्ही अ, म्हणजे काय संदेश द्याल की बाबा ह्या क्षेत्रात तुम्हाला किंवा अदर कोणतेही क्षेत्र असो त्यात मोटिवेट व्हायचं असेल तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
कोणतंही काम खरंच कमी नसतं, फक्त त्या कामात प्रामाणिकपणा असणं गरजेचं आहे.
हम्म.
मग तुम्ही चपला जर शिवत असाल तर तुम्ही त्यात ब्रँडच पाहिजे.
हम्म.
म्हणजे एखाद्यानं म्हणतो बाबा चपला कुठे शिवतात तिथंच शिवल्या पाहिजेत, एखाद्यानं बाबा बाजार कुठे मिळतो त्यांच्याच दुकानातनं. हे म्हणजे कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, पण प्रामाणिकपणानं जर केलं आणि निर्व्यसनीपणानं जर केलं तर माणसाला आयुष्यात यश आहेच.
हम्म.
दुसरी गोष्ट, मी लग्नात तर सामाजिक प्रबोधन, माझा जास्त सामाजिक प्रबोधनावर भर असतो कार्यक्रमात.
हो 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 बघितलंय मी कार्यक्रमात.
होम मिनिस्टर असेल, झाडे लावा, मुली वाचवा.
हो.
आजकाल मुलांच्या लग्नाचा प्रश्न वाढलाय, मुल मुलीकडच्यांच्या वाढत्या अपेक्षा मला मान्य, आणि मोठ्या घरी मुलांच्या मध्यंतरी बातम्यांना आपण पाहिलं काय प्रसंग येतात, म्हणजे हुंडाच्या हव्यासापोटी किंवा काय अनेक प्रश्न आहेत त्याला. परंतु समाजातली स्थिती बदलावी ह्यासाठी माझा नेहमी सामाजिक प्रबोधनावर भर असतो. मुलांनी स म्हणजे चांगलं काय तर बोध घ्यावा. आणि मी सूत्रसंचालन करत असताना माझ्या डायऱ्या ज्या मी लिहिलेल्या आहेत, मी आनंदानं पोरांना सांगत असतो हे घडा, वाचा आणि शिका, कारण ह्या क्षेत्राला भरपूर किंमत आहे.
हम्म. आता अ, हां हां हम्म, हम्म,
ऐका ना सर, कारण विषय काय आहे, दहा लग्न असेल तर भारत मुढे दहा लग्नात पोहोचू शकत नाही, तिथं नऊ लग्न रिकामीच राहणार.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
त्यापेक्षा तुम्ही घडा, असं म्हणजे ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं, ह्या मताचा मी आहे.
हम्म. आता वाचनाचाच विषय निघलाय म्हणून मी म्हणतो की अ, भारत मुढे अ, म्हणजे वाचन सध्या कोणतं करतात? वाचन हे पुस्तक वाचल्यामुळे भारत मुढे यांचे अ, शब्दसंपत्ती भरपूर वाढली, असं एखादं पुस्तकाचं तुम्ही नाव सांगू शकता?
पुस्तकं मी अशी कधी वाचली नाही, म्हणजे कधी असं मला पुस्तकं वाचली नाहीत.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
मी फक्त वैचारिक स्टेटस वगैरे जे मोबाईलला येतात त्याचे स्क्रीनशॉट काढणं आणि वाचणं आणि एखाद्या त्या वाक्यावरून कार्यक्रम कुठला त्याला अनुसरून ते जोडणं.
हो हो. हम्म, हम्म.
देवाने ती एक कला चांगली दिली की बाबा कुठं काय गुंफावं, म्हणजे प्रसंग अवधान जे म्हणतात ते त्या त्यानुसार मला ते गुंफता येतं आणि ते बोलता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर अ, तुम्ही तुमच्या क्षेत्रात आदर्श कोणाला मानता?
पहिले आपले ज्यांनी जन्म दिला ते आई वडील.
हो.
खरं मेकअप न करता जी सुंदर दिसते ती आई असते, आणि संघर्षा काळात कुठं सावलीसारखा उभा राहतो तो बाप असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
संघर्ष बराच आहे आणि त्या आई वडिलांमुळं मी इथपर्यंत आलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जे आज मी उभा आहे, खरं तर एखादं रोपटं जर मोठं व्हायचं असेल तर त्याला लहानपणापासूनच पाणी खत घालणं गरजेचं असतं.
हो.
तर मी प्राध्यापक शिवाजी कोंडुभैरी सरांना ह्याचं सगळं श्रेय देतो, कारण माझ्या अंगातच स्टेज डेअरिंग निर्माण करण्याचं काम त्यांनी नूतन मराठी शाळेमध्ये केलं. कारण रोपटं मोठ बारीक बारीक होतं, म्हणजे मोठं मोठं होतच मोठं होतं, पण ते सगळं देण्याचं काम कोंडुभैरी सरांनी केलं.
तर आता ह्या क्षेत्रात तुम्ही असताना पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करताय, महाराष्ट्रभर फिरताय, तर एखादी अशी आठवण तुम्हाला आहे का की बाबा एखादी वाईट किंवा चांगली अशी आठवण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
खरं तर मी महाराष्ट्रभर फिरत असताना कलाकारांना ॲटिट्यूड असतं मी बऱ्याच जणांकडनं ऐकलं, पण ॲटिट्यूड हा शब्द माझ्याकडे डिक्शनरीत नाही.
हो. हम्म.
जमिनीवर पाय असणं गरजेचं आहे.
हम्म.
आज कला कोणामुळे मोठे, तुम्ही सगळे प्रेम करता म्हणून कला मोठे, आणि प्रोफेशनल हा शब्द बनवला कोणी माणसानं बनवला. मी ज्या ज्या ठिकाणी खेड्यात वगैरे जातो तर अक्षरशः मित्रांच्या घरी गेलो तर मित्रांच्या आज्या त्या अशा माझ्या मया करतात बोटं मोडून, तुम्ही आमच्या घरी आल्यावर आमचा आईबाप आल्यासारखं वाटतं, तर असं लोकांचं म्हणणं. कारण स्वभाव माझा जरा बोलका आणि सगळ्यांना आपलंसं करण्याची मला सवय आहे. पैसा हा विषय गौण आहे, शेवटी माणूस रिकाम्या हाताने आलाय आणि रिकाम्या हाताने जाणार आहे. एक माणुसकी म्हणजे आज तुम्ही मंगळवेढ्यात आल्यानंतर माझं कर्तव्य तुम्हाला चहा पाणी नाश्ता विचारणं, कारण तुम्ही तुमच्या गावात आल्यानंतर मला रिस्पेक्ट दिलेला असतोय.
हम्म.
तर मला माणुसकी आणि माणसं जोडायला आणि जपायला आवडतं. आणि सगळ्यात तुम्ही जो मला प्रश्न विचारला की बाबा आजपर्यंत लग्न समारंभ वाईट क्षण किंवा माझ्या काही आयुष्यातला एक वाईट क्षण म्हणजे इतका विचित्र की एक वाडेगावला लग्न झालं होतं निखिल घोंगडे म्हणून, आणि त्यांचं रिसेप्शनचं सूत्रसंचालन माझ्याकडे होतं.
हम्म.
रिसेप्शनचं सूत्रसंचालन माझ्याकडे होतं. कार्यक्रम मी अकलूजवरनं तिकडे पोहोचलो, कार्यक्रम छान झाला आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मानधन देऊन माझा कार्यक्रम झाला चांगला म्हणून मला त्यांनी दोन हजार एक्स्ट्रा ॲडव्हान्स मारला होता, मी बघितलंच नाही गडबडीत.
हम्म.
आणि महिन्याभरानं त्याला त्या मुलाला कावीळचा किडनीचा त्रास झाला, तो मुलगा त्यात एक्सपायर झाला, नवरदेव तो.
हम्म.
आणि तो एक्सपायर झाल्यानंतर अक्षरशः त्याच्या मातीच्या पहाटे दिवशीच त्या बायकोनं सुद्धा फास घेऊन आत्महत्या केली.
हम्म.
म्हणजे अक्षरशः आता बोलताना सुद्धा अंगावर काटा येतोय. म्हणजे एक लग्न समाजातलं बघ एकीकडे दुसरीकडे जोडीदाराशी वागण्याचं विचित्रपणा आणि जोडीदाराशी असण्याचा एकनिष्ठपणा हे सगळे एकत्रित दिसून आलं.
हम्म.
आणि बाकी सगळे काय म्हणजे आनंदाचे वाईट दुःखाचे क्षण येतच असतात, पण माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट क्षण तो, कारण मी कार्यक्रम केला आणि असं सध्याच्या युगातली प्रामाणिक ती मुलगी की बाबा तिनं असं करू नये, जीव द्यावा म्हणजे जीव द्यावा असं आपलं म्हणणं नाही, पण तिनं मागं कोणालाच टेन्शन ठेवलं नाही, ते असं परमेश्वरानं त्यांच्यावर एवढा अन्याय करायला नको होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तोच वाईट क्षण आहे माझ्या आयुष्यात, दुसरं काही नाही.
ह्या तुमची मंगळवेढा नगरी म्हणजे आतापर्यंत आम्ही ज्यावेळेस बाहेर फिरलो त्यावेळेस मंगळवेढ्याचं नाव आलं की दामाजी पंतांचं नाव येतं, परत कलाकार म्हणून सुद्धा तुमचं नाव येतं, भारत मुढे सेलिब्रिटी निवेदक म्हणून. तर एकंदरीतच तुमच्या ह्या प्रवासात तुम्हाला तुमच्या गावानं, तुमच्या मंगळवेढ्यानं काय दिलं किंवा ह्या मंगळवेढ्याविषयी तुम्हाला दोन शब्द काय सांगावेसे वाटतील?
मंगळवेढा हे गाव माझं मी कुटुंब म्हणूनच बघतो.
कार्यक्रमात गेल्यानंतर कार्यक्रम ज्यावेळेस माझा सुरू असतो त्यावेळेस लोकांची कुजबूज असते काही कुठला माणूस आहे, काय याचा नंबर काय.
हम्म, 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 हम्म,
त्यावेळेस मी एक माझं चारोळीच तयार केली, बाबा आपल्या गावाचं नाव, आपण कुठून आलो हे आपल्या मातीचं नाव कळलं पाहिजे की बाबा भारत देश माझा, महाराष्ट्र माझा, सोलापूर जिल्हाही माझा, त्यात मंगळवेढा माझं गाव, तुमच्यासमोर निवेदनाचं काम करतोय, भारत मुढे माझं नाव.
हम्म, हम्म.
कारण भारत देशाचंही वर्णन झालं, महाराष्ट्राचंही झालं, जिल्ह्याचंही झालं आणि माझ्या गावाचंही झालं. आणि आज एवढी मोठी भरारी घेतोय म्हणजे अगोदर माझ्या कुटुंबातल्या लोकांनीच मला सगळ्यांनी साथ दिली, माझ्यावर प्रेम केलं, माझ्या कलेवर प्रेम केलं. माझ्या मंगळवेढ्यातील सगळ्या माता भगिनी, सर्व बांधव, लहान अक्षरशः लहानांपासून वयस्क ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचं माझ्या कलेवर प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट, मांगल्याने वेष्टीत असं आपला मंगळवेढा प्रदेशात इतिहासात आणि जनसामान्यात मंगळवेढा ओळखलं जातं दामाजी पंतांमुळेच. त्यानंतर काळ्या आईच्या कुशीत पिके जोंधळ्यातून मोती, ज्वारीमुळे एक मंगळवेढ्याचं नाव महाराष्ट्रभर आहे.
हो.
आणि आता तुम्हा सर्वांचं म्हणणं आहे बाबा मंगळवेढा नाव घेतलं का भारतमुळे आपसुक येतं, तर हे तुम्हा सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद आहे.
हम्म.
नक्कीच अजून मंगळवेढ्याच्या मातीचं नाव मी मोठं करेन, पुढे गेल्याशिवाय जाणार, घेतल्याशिवाय आणि आणखीन पुढे नेल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कलेच्या माध्यमातून आणखीन मंगळवेढ्याचं नाव पुढे नेईन.
हम्म. तर
कॉलेज.
तर अ, प्रत्येक आई वडिलांची अशी इच्छा असते की आपल्या पोरानं शिकावं, चांगली नोकरी करावी. तर तुमच्या आई वडिलांची पण अपेक्षा असणार की बाबा तुम्ही नोकरी करावी, तुम्ही चांगलं शिकावं. तर तुम्ही हे क्षेत्र निवडलं त्यावेळेस तुमच्या आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
नोकरी हा विषय माझ्या डोक्यातच नव्हता.
हां हां.
ज्यावेळेस मी ही कला करायचो त्यावेळेस वडील म्हणजे वडिलांचं मला प्रेशर असायचंच.
हम्म, हम्म,
एकदा तर वडिलांनी बहिणीला आणि भाऊजीला बोलवून घेतलं आणि म्हणले ह्याला इथं सगळं बंद करायला हवा, म्हणजे इथपर्यंत सगळे विषय झाले होते.
हम्म, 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 हम्म,
मग वडिलांना आता एक आंधळगावला एक लग्न केलं होतं स्टार शिवाजीराव नागणे यांच्या मुलाचं, बरेच वर्ष झाले त्याला, जवळजवळ आठ सात आठ वर्ष होऊन गेली. तर त्या शिवाजी नागणेंनी मला त्यावेळेस पाच हजार मानधन दिलं, तर वडिलांना विश्वास बसाय, एवढे पैसे देत असतात का, एवढे पैसे, म्हणजे वडिलांचा विश्वास बसे ना.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस वडिलांना ती वाटायचं बाबा काय तर आहे, पण आज वडिलांच्या अभिमानानं मान उंच आहे.
हो हो.
आणि खरं तर गाणी म्हणायचा छंद जर असेल तर माझ्या आयुष्यातला माझा सगळ्यात जास्त जीव ज्या माझ्या म्हणजे मित्रासारख्या भावावर होता तो आमचा बंटी शिंदे, विद्या मोटर्स म्हणून झालेला आहे.
हम्म, हम्म,
आमचं माझे माझा परिवार असतो चांभार गल्लीत शिंदे कुटुंब, घरच्या उनी सगळे संबंध. आणि त्याचा ट्रॅक्टर वगैरे त्यानं घेतला होता, मग त्या पाठीमागे डिझेलचं ड्रम घेऊन बसायचं आणि जाताना गाडी गाडीवरच म्हणायची. मग ती मला म्हणत आला का खापराचं असतं तर फुटलं असतं, म्हणजे अशा अनेक गोष्टी.
हम्म, हम्म,
पण गाण्याचा सराव मी त्या गाडीवर गुणगुणायचो, तो माझा साक्षीदार आहे बघा सगळ्या प्रवासाचा.
हम्म, हम्म.
मी त्याला मित्र कधी मानलं नाही, भाऊ मानला, पण आता थोडं काही गोष्टी झाल्यामुळे थोडंसं संवाद आमचा नाही. पण कुठं तर स्वामी समर्थांना परत प्रार्थना आहे, भविष्यात घडेल संवाद. काय गैरसमज असतील, काय चुका असतील त्याच्याही आणि माझ्याही, पण तो साक्षीदार आहे ह्या सगळ्या प्रवासाचा. आणि कलेनं भरपूर मोठं केलं एवढंच मी सांगेन तुम्हाला.
तर मित्रांनो तर मित्रांनो बोलण्यासारखं भरपूर आहे. अं, भारतजी भरपूर बोलू शकतात. अजून आपण एक तासभर जरी कॅमेरा चालू ठेवला तरी ती गप्पा मारू शकतील आपल्यासोबत, पण वेळेचं लिमिट आहे, त्यांना सुद्धा पुढं अं, वेळ दिलेला आहे त्यांनी. तर अं, थांबूया आपण. अं, तुमचं खूप खूप आभार आमच्या युवा महाराष्ट्र न्यूज या चॅनलतर्फे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आणखी एक आठवण, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. खरं तर समाजातील बांधवांसाठी काहीतरी करताना थोडं रक्त आटलं पाहिजे आणि आपण खरंच चांगलं काम करतो हे आपल्या मनालाही पटलं पाहिजे.
हम्म.
युवा महाराष्ट्र न्यूज चॅनलनं आज माझ्यासारख्या अनेक बांधवांची मुलाखत घेऊन एक समाजामध्ये चांगला मेसेज पसरवण्याचं काम ते करतायत, सगळ्यांना एक मनातून एनर्जी देण्याचं काम ते करतायत.
न्यूज हम्म.
तो तुमच्या चॅनलचं नाव महाराष्ट्रभर देशभर हो. तुम्हालाही आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि सदिच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.